पाळणा बोलते मी. आवडलास तर लाईक करा मला. सोन्याचा दिवा चांदीच्या ताटा, आई बापाला आनंद मोठा. उठा बयानो साखर पान वाटा, जुबाळा जुरे जू. उठा बयानो साखर पान वाटा, जुबाळा जुरे जू. आई बापाला आनंद किती, पाळण्याला झळकते माणिक मोती. पाळण्याला झळकते माणिक मोती. अन बाळ खेळत दिव्याच्या ज्योती, जुबाळा जुरे जू. बाळ खेळत दिव्याच्या ज्योती, जुबाळा जुरे जू. लक्ष्मीचे पाऊल आपल्या दारी, हळदी कुंकाची करा तयारी. लक्ष्मीचे पाऊल आपल्या दारी, हळदी कुंकाची करा तयारी. पाळणा बांधला आपल्या घरी, अन झुजू म्हणून हलवी त्या नारी, जुबाळा जुरे जू. झुजू म्हणून हलवी त्या नारी, जुबाळा जुरे जू. झुजू म्हणून हलवी त्या नारी, जुबाळा जुरे जू. थटून नटून मावशी आली, बाळाच्या डोळ्यात काजळ घाली. सोनार दादाला आडर दिली, जुबाळा जुरे जू. सोनार दादाला आडर दिली, जुबाळा जुरे जू. आत्याबाईला झाला आनंद, तान्या बाळाचा ती पूर्वी ती छंद. आत्याबाईला झाला आनंद, तान्या बाळाचा पूर्वी ती छंद. अन बाळाला घडिले बाजू ग बंद, जुबाळा जुरे जू. बाळाला घडिले बाजू ग बंद, जुबाळा जुरे जू. पितंबराची ती मोडली घडी, आजीने सती हिरवी ग साडी. अन तान्या बाळाची दृष्ट ती काडी, जुबाळा जुरे जू. तान्या बाळाची दृष्ट ती काडी, जुबाळा जुरे जू. आई बापाला झाला आनंद, आई बापाला आनंद किती, पाळण्याला आई बापाला झाला आनंद. सातव्या दिवशी सातवा रंग, पाळण्याला झळकत्या आरशाचे भिंग. आई बाळाचं कौतुक सांग, जुबाळा जुरे जू. आई बाळाचं कौतुक सांग, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी आई बापा आई नेसली हिरवा गशेला, आई बापाला आई बापाना झोका बी दिला. 9 महिन्याचा शिनबाग गेला जुबाळा जुरे जू. 9 महिन्याचा शिनबाग गेला जुबाळा जुरे जू. आत्या बाईला दिला ग मान, जरीची साडी दिसती छान. आत्या बाईला दिला ग मान, जरीची साडी दिसती छान. संस्कृती म्हणून फुकीती कान जुबाळा झुरे जू. संस्कृती म्हणून फुकीती कान जुबाळा झुरे जू. बारशाची ती तयारी केली, बाळाचा आजा आजी बी आली. पाळण्याची म्या जोडणी केली जुबाळा झुरे जू. पाळण्याची म्या जोडणी केली जुबाळा झुरे जू. पाळण्याची म्या जोडणी केली जुबाळा झुरे जू.